आपण
नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण शिरपूर या ठिकाणी उपस्थित आहोत आणि भारत सरकार कुटुंब कमिला या संदर्भामध्ये आज या ठिकाणी निवेदन अ, या ठिकाणी अ, एका कार्यक्रमासंदर्भात या ठिकाणी उद्घाटन आले, त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत गावित दादा. दादा, काय सांगणार आपण? अ, भारत सरकारचे फार जुने कार्यकर्ता आहेत, काय सांगणार, आपली प्रतिक्रिया काय असणार?
आमची प्रतिक्रिया क्रिया हे आहे, भारत सरकारकडनं आमची मागणी आहे. ती मागणी अशी आहे की बुवा आम्हाला आतापर्यंत जे काय आमचं हक अधिकार आहे तो भेटत नाही आणि उगाचच उडवाउडवीचे आम्हाला उत्तर भेटत आहे. तर त्याच्यानुसार आणि दुसरी गोष्ट अशी का आम्ही बिरसा मुंडा खाजा नाईक हे आमचे वरिष्ठ होते, आहे आणि राहणार. तर त्यांच्या आम्ही जे काही उजळणी करतोय ती उजळणी याच्यासाठी केली जाते कारण ते होते, आहे आणि राहणार म्हणून आम्ही इथे आज या धरती मातेवर जिवंत आहे.
सर, अ, दादा, आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आपल्या संदर्भामध्ये असं मानलं जातं की तुम्ही या ठिकाणी आता पुढील पदभार या दुसऱ्या अ, पदाधिकाऱ्यांनी देता, काय सांगणार?
आता आता ते जे काय आम्ही अ, मगनभाई ढेड्याभाई गामित त्यांना आम्ही जे काय पद दिलेलं आहे अ, त्या पदानुसार आम्ही ह्या जो ऑफिसचा कारभार आहे तो का कारभार तो सांभाळतील आणि त्यांच्याबरोबर जे आपले आदिवासी समाजाचे जे काय कुटुंब परिवारमध्ये जे आदिवासी समाज भारत सरकार कुटुंब परिवार इथले जे काय अ, अध्यक्ष आहे, सदस्य आहे आणि जे काही समितीवाले आहे ते त्यांच्याबरोबर राहतील आणि ते हे कारभार सांभाळतील.
आपल्या बरोबर जे काय पदाधिकारी आप- अ, सर, काय सांगणार? तुम्हाला ह्या ठिकाणचं अध्यक्षपद मिळालंय, काय सांगणार? अ, तुम्ही अ, शिरपूर तालुक्यामध्ये हा हे पद मिळालं, तुमचं काय असेल पुढची भूमिका?
आमची भूमिका हे आहे दादा, आता आम्ही आता आमच्या उद्घाटन झाले आमच्या ऑफिसचे. आमची मागणी होती, आता आजपर्यंत आमचे ऑफिस म्हणजे बांधायला कमसे कम दोन हजार तेवीस पासून ऑफिस चालू केले आम्ही, पण आजपर्यंत मला काय रजा होती नाही. आज मला भारत सरकारच्या वतीने किंवा माझ्या आ- मधुकर आखाते गावीत मला पद दिले जिल्हा अध्यक्ष. मी भरत मवाशी बिल, राहणार जळद पोस्ट, तालुका शिरपूर. आजपासून मी जे खेड्यापाड्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये अं, पंचायत समिती किंवा अं, नगरपालिकामध्ये गरम सभा घेऊ आणि गरम सभामध्ये गरम सभा घेऊन मला मागणी पुरे करू.
ग्रामसेवकमध्ये मागणी घेऊन या ठिकाणी भारत सरकार कुटुंब परिवाराचं अ, नियोजन या ठिकाणी. सर, काय सांगणार? अ, तुम्ही आज या ठिकाणी उद्घाटन केलं, या उद्घाटनाला कोण कोण उपस्थित होते?
उपस्थित आहे आम्ही या उद्घाटनमध्ये फक्त आमची समिती आहे, आदिवासी समाज आहे, आमची समिती आहे, ती समिती सर्व उपस्थित आहे इथं आणि मागणी आमची पुरी होणार पाहिजे, व्हायलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी आदिवासी समाजाची उपस्थिती देखील आहे. दादा, काय सांगणार? आज नऊ ऑगस्ट या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
हा दादा, जय जवाहर, जय आदिवासी. आज अ, बिरसा मुंडा, एकलव्य यांच्या नऊ ऑगस्ट आहे. आम्ही सर्व समाजला शुभ कामना देतात का मोरे सर्व समाज चाला आणि एकमेकला साथ द्या आणि मोरे कामे चलवा, असा आम्ही निवेदन करतात समाजला. जय आदिवासी, जय जोहार.
नऊ ऑगस्ट निमित्त आज या ठिकाणी संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आणि नऊ ऑगस्ट निमित्त त्यांनी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे देखील आयोजित केले. भारत सरकार कुटुंब परिवार हा देखील या ठिकाणी प्रोग्राम राबवणार. आपल्या सोबत काही ऍडव्होकेट देखील अ, या ठिकाणी. मॅडम, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगणार?
आज अ, आपकी जय संघटना पार्टी यांच्या अ, आज नऊ ऑगस्ट ह्या निमित्ताने सगळे आज संघटित झालेले आहे. माझं एकच म्हणणं आहे की यांना न्यायालयीन प्रकरणामध्ये अ, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी करेल. त्यांच्या जे काही समस्या असतील, जे काही असतील, ते मी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
न्याय देण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून वकिलांनी सांगितलं. ताई, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहे, या ठिकाणी अ, बहुसंख्येने महिला देखील आहे, काय सांगणार?
काय नाही, सगळ्यांना अं, जय जवाहर.
जय जय. या ठिकाणी महिला देखील मो- मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि आज नऊ ऑगस्ट निमित्त अ, शिरपूर येथे या ठिकाणी एक भारत सरकार हे ऑफिस ओपन झाले आणि संपूर्ण आदिवासी बांधवांनी ज्यांना जे काही अडचणी असतील, त्यांच्यावर अन्याय अत्याचार जर होत असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन संपर्क साधावा, असं देखील या ठिकाणी अध्यक्षांनी आणि दादांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये हा लढा फार मोठा होणार आहे आणि त्या लढ्याला साथ देण्यासाठी संपूर्ण आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, असे देखील आवाहन या ठिकाणी आज करण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोले, सजारी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर ना? बरोबर.
बरोबर, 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 बरोबर.
हा, चला चला.
यावेळेस गावित दादा यांनी मार्गदर्शन केले व यावेळेस संपूर्ण आदिवासी बांधव एकत्र येऊन या ठिकाणी मीटिंग घेऊन आपले मनोगत देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आले. तसेच दादांच्या माध्यमातून भारत सरकार कुटुंब परिवार यांचे देखील पूजा आरती व या ठिकाणी त्यांचा गुणगौरव सन्मान करण्यात आला. नऊ ऑगस्ट दिनानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.